दहा फेब्रुवारीवर बाग पकडायचे, त्यांची दक्षिण उत्तरच असली पाहिजे. पूर्व पश्चिम जर केली तर फक्त दक्षिण साईडनं फुलं येतात, इकडं तेच झाड रिकामं राहतं. इकून बिलकुल असं क्लिअर कट क्लिअर कट मी व्हिडिओ शूट नाही केला, यांचेच बाग होते क्लिअर कट, इकून फुलं आहेत, इकून काहीच नाही. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस दक्षिणायन चालू राहतं इकडल्या भागांना सनलाईट लागत नाही. पूर्व पश्चिम जेव्हा बाग केल्या तुम्ही तीच बाग मार्चला छाटणी करा, तिला काय अडचण येत नाही.
हा बरोबर, तोपर्यंत टेम्परेचर
तिला जूनला मेला छाटणी करा, तिला काय अडचण जाणवत नाही. पण जर तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी करत असाल तर बाग दक्षिणोत्तरच चांगली. फक्त हे करत असताना बागात पाणी बेड केल्यानंतर साचलं नाही पाहिजे.
साचलं नाही पाहिजे, निघून गेलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
शेवटी पाणी निघून जाणं हे जादा महत्वाचं आहे.
कारण वावराचा उतार जर जसा असेल तो उलटा केला तर पाणी तुंबल नाही.
हा हा.
बरोबर.